नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज एक अ, एका कोळ्याची गोष्ट सांगणार आहे. एक कोळी होता, तो माशा पकडायचा आणि तो बदकं पकडायचा. अ, तो देवाची खूप भक्ती करायचा. एके दिवशी त्याने देवाला देवाची भक्ती करत देव त्याला प्रकट झाला. तर तो म्हणतो, देवा मला एक असं प्राणी दे की ते ते पैसा देत असे. ह देव म्हणतो, तसाच तो मी तुला तसा प्राणी पक्षी देतो. देवाने त्याला पक्षी दिला आणि तो अ, पक्षी तो घरी आणला. बदक त्या त्याला ब बदक देवाने वरदानमध्ये दिला. तो तो बदक रोज सकाळी सोन्याचे अंडे देत होता. त्याने पहिल्या दिवशी अंडे दिले, दुसऱ्या दिवशी अंडे दिले. को तो दररोज अं अंडे देत होता. अ, असं कोळी अ, खूप अमीर झाला. कोळ्या कोळ्याला वाटले, आता हे बदक इतके अंडे देतो तर ते याच्या पोटाच्या मधात किती अंडे असतील. असं करतात त्याने अ, त्या विचार केला की आपण अ, त्याच्या त्याचे पोट फाडून बघावेत. असं तो करता करता एके दिवशी त्याने सुर त्याच्या अ, त्याने सुरी काढली आणि त्या बदकाचे पोट फा फाडले. त्याच्या पोटात काय बदकाच्या पोटात काहीच नाही निघले अ, आणि आता त्याचे अंडे अ, मिळणंही बंद झालं. तात्पर्य, आपण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक न केला पाहिजे.